आज आपण घटक चाचणी एक ची आवृत्ती घेतोय, गणित विषयाचा सराव घेतोय. यामध्ये वेगवेगळ्या प्रश्न प्रकारांचा आपण सराव घेणार आहोत. प्रश्न आहे, दिलेल्या अंकाएवढे चेंडू काढा. यामध्ये पहिला अंक काय दिला आहे? मग आपल्याला नऊ चेंडू काढायचे आहेत. सगळ्यांनी मोजा, एक पहिल्यापासून मोज रे. हा, स्टार्ट. नऊ चेंडू काढलेत आपण. आता पुढे जे संख्या दिलेल्या आहेत त्याप्रमाणे आपल्याला पुढे एक एक संख्येनुसार चेंडू काढायचे.
सहा,
हा, सहा काढ, सहा चेंडू काढ.
दोन, तीन, चार, सहा. सहा चेंडू.
या पुढचे जे अंक आहेत त्याच्यासमोर तुम्ही चित्र काढणार आहात. संख्या वाचा,
चार,
किती आहेत?
सात, पाच, तीन.
या पुढची उदाहरणं तुम्ही वहीमध्ये सोडवणार आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न, मोजून लिहा. इथे तुम्हाला चित्र दिलेले आहेत, ते चित्र तुम्हाला मोजायचे आहेत आणि काय लिहायचं आहे पुढे? अंक लिहायचा आहे. आता समोसे आहेत, दिसतायत समोसे? चला सगळ्यांनी समोसे मोजा बरं. स्टार्ट. सहा समोसे. मग समोर जी चौकट दिलेली आहे त्या चौकटीत आपल्याला काय लिहायचं आहे? सहा समोसे सहा आहेत म्हणून समोर आपण सहा हा अंक लिहिला. आता पुढे स्माइल फेस दिले आहे, हे स्माइल फेस मोजायचे. बरोबर लिहिले का तिने आठ? आता याच्या पुढे काय दिलेले आहेत? लॉलीपॉप. काय आहेत?
व्हेरी
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. तीन.
Very good. पुढचा प्रश्न आहे, चित्र मोजून योग्य अंकाला गोल करा. <clears throat> Ice cream किती आहेत मोजा.
एक, दोन, तीन, चार, पाच.
मग पाच या अंकाला आपल्याला गोल करायचा आहे.
एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
मग
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. एक, दोन, तीन, चार.
दोन कुठे गोल कर. पुढचा प्रश्न आहे, चित्र व अंक यांच्या जोड्या लावा. आपल्याला चित्र मोजायची आहेत आणि तो अंक शोधून चित्राची त्याला जोडी लावायची आहे.
एक, दोन, दोन, तीन, चार.
लहान वस्तू खालील चौकट रंगवा. सगळ्यात पहिलं चित्र कशाचं चित्र आहे? झाड. कोणतं चित्र कोणतं झाड लहान आहे? कोणतं झाड?
दोन नंबर.
लहान वस्तू खालील चौकट रंगव. लहान झाड जे आहे त्याच्या खालची चौकट ती काय करते आहे? रंगवते आहे.